कलात्मक शनिवार अंतर्गत कागदकाम. I am umbrella. Happy monsoon. Good morning. आज आपल्याला नवीन काहीतरी शिकायचं आहे. रेडी तुम्ही? रेडी आहे? बघा, आपल्याकडे आत्ता सध्या काय चालू आहे बरं? काय येतो बरं आत्ता? कोणता ऋतू चालू आहे? पावसाळा. पावसाळ्यात आपण काय काय वापरतो रे? अजून? अजून? रेनकोट, व्हेरी गुड. घोंगडी पण वापरतो, बरोबर? हां, बघा, आता आपल्याला आज कागदापासून काय बनवायची आहे? छत्री. काय बनवायची आहे? छत्री. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. कोण कोण सांगतं काय काय आहे बरं? एकेकाने एक सांगा.
बॉल.
बॉल ते कशासाठी वापरणार आहे?
त्याच्यावरती सजवायला.
सजवायला, डेकोरेशन करायला. अजून? वर्तुळ. हे कसं कापलं ग सुजाता? कापलंय ना तू? का डायरेक्ट असं कागद होता तुझ्याकडे? नाही, मग कसं केलं? कंपासने काय केलं? काढलं वर्तुळ काढला आणि तो कशाने कापला? हाताने कापला का मग? मग आता आपण याच्यापासून काय बनवायची आहे? छत्री. काय बनवणार आपण? छत्री.
आई, मी पावसात भिजू?
नाही, नाही, नाही.
ए आई, मला पावसात जाऊ दे. आई, मी पावसात भिजू?
नाही, नाही, नाही.
ए आई, मला पावसात जाऊ दे. आई, मी पावसात भिजू?
नाही, नाही, नाही.
ए आई.
Happy monsoon. Happy monsoon. Happy monsoon. Happy monsoon. Happy monsoon. Happy monsoon. Happy monsoon.
Happy monsoon.